हा आहे आपल्या अकोला जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आणि सुंदर वॉटरफॉल, ज्याचं नाव आहे सुलईनाला. पावसाळा सुरू झाला की आपण हमखास विचार करतो एखाद्या जबरदस्त वॉटरफॉल पाहायला जाऊ आणि जर तुम्ही अकोल्यात असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. पावसाळ्यात मेळघाट एकदम हिरवगार होते, झाडांवर दाट धुके, हवेत गारवा आणि त्यात हा धबधबा बघितल्यावर एकच शब्द सुचतो, एक नंबर. आणि तुम्ही विचार करत असाल हे ठिकाण आहे कुठे, तर मागच्या व्हिडिओत मी जे तुम्हाला पोपटखेड धरण दाखवलं त्याच्या जवळ आहे. अकोट तालुक्यात पोपटखेड गावाजवळ, अकोल्यापासून फक्त पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर. आणि विशेष म्हणजे इथं गेल्यावर कुठलीही ट्रेकिंग करायची गरज नाही, तुम्ही तुमची बाईक घेऊन डिरेक्टली या स्पॉटजवळ पोहोचू शकता. फॅमिली असो किंवा मित्रांचा ग्रुप, सगळ्यांसाठी एकदम मस्त जागा. थंडगार पाण्यात पोहायला, फोटो काढायला आणि एक दिवस मस्त एन्जॉय करण्यासाठी एकदम परफेक्ट स्पॉट आहे आपल्या अकोल्याजवळ. तर या पावसाळ्यात एकदा इथे नक्की भेट द्या आणि जे लोक विचारतात अरे अकोल्यात काय आहे पाहण्यासारखं, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.